नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर आपला जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्याच्यावर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आता अनवट वाट म्हणल्यावर आपण काहीतरी अनवट वाटेवरचेच विषय घेऊन यायला हवेत आणि तसेच विषय आणण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि त्याच मालेतील आजचा विषय आहे की 114 वर्षानंतर प्रयागराज येथे जो कुंभमेळा साजरा होतोय, म्हणजे 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी या कालावधीत, तेव्हा ह्या सगळ्या कालावधीत तिथलं जे नियोजन आहे त्या नियोजनाबद्दल आपण लेखही लिहिला होता, तो लेखही प्रकाशित झाला होता आणि त्याच्याबद्दल आपण माहिती मांडतोय. मला वाटतं एक थाली एक थैला, म्हणजे एक ताट आणि एक पिशवी हा विषय आपण घेऊन पुढे आलो होतो आणि तयारीबद्दलही आपण बोललो होतो. परंतु एवढा मोठा जनसमुदाय तिथे येणार आहे आणि तो आल्यानंतर तिथलं सगळं जे नियोजन आहे, म्हणजे त्यांच्या स्नानाचं नियोजन असेल, राहण्याचं नियोजन असेल, त्याच्यानंतर पिण्याचं पाणी पुरवठा असेल, सांडपाण्याचं निर्मूलन असेल, केर कचरा, कपडे बदलण्याच्या जागा, संडास बाथरूम जे काय आहे, त्याच्यानंतर तिथं शिधा कसा पुरवायचा, तांदूळ असेल, साखर असेल, डाळी असतील, फळं असतील, पालेभाज्या असतील, इतर भाज्या असतील, तेल तूप, हे सगळं, अग्नी, गॅस, हे सगळं नियोजन कसं केलं असेल आणि व्यक्तींची ओळख कशी केली असेल की हा अनोळखी आहे, हा असा बुजलेला वाटतोय, हा धार्मिक वाटत नाही किंवा हा काय म्हणतात त्याला, भाविक वाटत नाही, किंवा चोर, चिलटं, खिसे कापू, अशा ह्या सगळ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी काही तिथे अनागोंदी माजली, चेंगराचेंगरी झाली किंवा काही अफवा पसरली, लोकं सैरावैरा पळायला लागले किंवा कोणी बुडत असेल, जास्त खोल पाण्यात गेला असेल, त्या सगळ्यांवर नियंत्रण कसं ठेवलं जाते. कुठं गर्दी झाली ती गर्दी कमी करा, लोकांना वाट उपलब्ध करून द्या, पुलावर जास्त गर्दी झाली इकडून मार्ग हे करा, अशा पद्धतीचं नियोजन केलं जात आहे. आणि हे सगळं करत असताना आता आपण पाहिलं की जेव्हा पहिला दिवस होता, म्हणजे मला वाटतं first day of the Mahakumbh ज्याला असं आपण म्हणतो, तो जानेवारी 13चा होता. आणि त्या दिवशी जवळपास 1.65 कोटी म्हणजे 1 कोटी 65 लाख लोकांनी तिथं स्नान केलेलं होतं. आणि जेव्हा प्रत्यक्ष संगमावर 14 तारखेला, म्हणजे ज्या दिवशी प्रत्यक्ष मकर संक्रांती होती, त्या दिवशी साधारण 3.5 कोटी भाविकांनी त्या पवित्र संगमावर, त्रिवेणी संगमावर स्नान केलेलं होतं. आता म्हणजे हे जे मुहूर्त आहेत, म्हणजे मला वाटतं 13 फेब्रुवारीचा मुहूर्त असेल, त्याच्यानंतर ही जी पौष महिन्यातली पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेचा मुहूर्त असेल, त्याच्यानंतर आता मौनी अमावस्या म्हणजे पौष अमावस्याचा मुहूर्त आहे, त्या दिवशी पण साधारण काही कोटी म्हणजे साधारण 6-1 कोटी भाविक येण्याचा तिथे अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता त्यांनी म्हणजे प्रत्यक्ष आपण जेव्हा हे सगळं वाचतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की integrated command and control centre नावाचं एक युनिट उत्तर प्रदेश सरकारने तिथे स्थापन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून या सगळ्या गर्दीवर लक्ष ठेवलं जातं. आता हे जे इंटिग्रेटेड कमांड आणि कंट्रोल जे सेंटर आहेत त्या सेंटरनी एक माहिती संकलित केली आहे. म्हणजे आता 13 जानेवारी ते आज साधारण 24, 25, 26, 27 जानेवारीपर्यंतचा जो काळ आहे, म्हणजे साधारण 2 आठवडे हे सगळं सुरू होऊन झालेलं आहे. तेव्हा एका क्षणाला किंवा दिवसभरात एका क्षणाला 24 तासातला कुठलाही क्षण घेतला, कुठलाही सेकंद किंवा मिनिट घेतला तर प्रयागराजच्या परिसरात 75 लाख लोक असतात म्हणजे असतातच. आणि त्याच्यातले 10 ते 15 लाख हे फ्लोटिंग पॉप्युलेशन, म्हणजे आले, स्नान केले, काही अगरबत्ती वगैरे ओवाळली, देवाला नमस्कार केला, फळं घेतली, फुलं घेतली, देवाला अर्पण केली, प्रसाद घेतला आणि निघून गेले 24 तासाच्या आत. असे साधारण 10 ते 15 लोक, 10 ते 15 लाख लोक आणि उरलेले 40 ते म्हणजे 50 ते 60 लोक ही मुक्कामाला आहेत. म्हणजे हे 50 ते 60 आणि ते 10 ते 15 असे 75 लाख लोक कुंभमेळा सुरू झाल्यापासून कुठल्याही क्षणाला तिथे आहेत म्हणजे आहेच. असा हा डेटा म्हणजे 70 ते 75 लाख लोक तिथं कुठल्याही क्षणाला आहेत म्हणजे आहेत असं ARTIFICIAL INTELLIGENCE म्हणजे ज्याला आपण कृत्रिम प्रज्ञा असं म्हणतो किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता असं म्हणतो, आभासी बुद्धिमत्ता असं म्हणतो, व्हर्च्युअल रियालिटी जे आपण म्हणतो की आभासी वास्तविकता, तशा पद्धतीने ही आभासी जी बुद्धिमत्ता आहे, प्रज्ञा आहे, त्या प्रज्ञेने जी सगळी ही यंत्रणा उभी केलेली आहे त्या यंत्रणेमध्ये जेव्हा प्रत्यक्ष या गर्दीची, या जमावाची, या समूहाची नोंद घेतली जाते आणि तिचं माहितीचं इंटरप्रिटेशन केलं जातं आणि त्याच्यामध्ये जे जागा आहेत त्या जागा शोधून त्याचं सूत्रबद्ध अशी मांडणी केली जाते. त्या सूत्रबद्ध मांडणीतून हे लक्षात आलेलं आहे की प्रयागराज येथे कोणत्याही क्षणाला कोणत्याही दिवशी कमीत कमी 70 ते 75 लाख लोक आहेत म्हणजे आहेत.
म्हणजे ते कोणी विश्रांती घेत असेल, कोणी स्नानाला गेला असेल, कोणी मेळावा किंवा जे जत्रा यात्रा तिथं भरलेली आहे ते पाहत असेल, कोणी देवदर्शनाला गेला असेल, कोणी ध्यान तप ह्याला बसलेला असेल आणि कोणी काय करत असेल, स्वयंपाक करत असेल, कोणी पोथी वाचत असेल. ह्या सगळ्यांची गोळाबेरीज केली तर ती कुठल्याही क्षणाला 70 ते 75 लक्ष येत आहे. ही आहे सनातनची ताकद, ही आहे सनातनचं अस्तित्व, ही आहे सनातनची पवित्रता, ही आहे सनातनची सहिष्णुता, ही आहे सनातनची आस्था, ही आहे सनातनचं प्रेम, हे आहे सनातनचं पिढ्यानपिढ्या चालत आलेलं मानस, हे आहे सनातनची आपल्या गंगा यमुना सरस्वती ह्या नद्यांबद्दलची ओढ, नद्यांना माता म्हणण्याची दिलेली शिकवण, ती शिकवण अनेक युगे अनेक पिढ्यांमधून चालत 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 आणि चालवत असलेला हा सुंदर असा वारसा. आणि त्या वारसाला आज आपण नमन करूया, त्याच्यापुढे नतमस्तक होऊया. आपण कुंभमेळ्यावर अनेक व्हिडिओ करणार आहोत, त्याच्यातले काही व्हिडिओ, त्याच्यातले हे व्हिडिओ असे येत राहणार आहे तुमच्यापुढे. आणि हा ARTIFICIAL INTELLIGENCEनी सिद्ध केलेला, दाखवून दिलेला 70 ते 75 लाखाचा कोणत्याही क्षणाला प्रयागराज येथे लोकांचा असणारा आकडा तोंडात बोटं घालायला लावणारा आहे आणि तो आपली ताकद दाखवून देणारा आहे. तेव्हा आपल्याला कुणालाही खिजवायचं नाही, घाबरवायचं नाही, आपल्याला आपल्या वाट्यावरून पुढे जायचं आहे आणि आपण एकीने नेकीने पुढे जात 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 आपला सर्वांगीण विकास करणार आहोत. तर या नोटवर तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.